कोणत्याही स्पर्धा परीक्षेमध्ये यश मिळवायचं असेल तर त्या परीक्षेचं स्वरूप कसं आहे, अभ्यासक्रम कसा आहे, त्यासाठी कोणकोणतं संदर्भ साहित्य वाचावं याविषयीची माहिती असणे गरजेचे असते. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तलाठी परीक्षेचा अभ्यासक्रम कसा आहे, प्रश्नपत्रिका कशी असेल, कोणत्या घटकाला किती गुण असतील, त्यासाठी कोणकोणती पुस्तक वाचावी आणि अभ्यास कसा करावा या सर्व गोष्टीचा विचार आजच्या व्हिडिओमध्ये. असेच मार्गदर्शनपर व्हिडिओ आपल्याला नेहमीच या चॅनलवरती मिळत राहतील, तेव्हा वेळ न घालवता सुरू करूया आजचा व्हिडिओ. मित्रांनो, तलाठी परीक्षा ही साधारणपणे 200 गुणासाठी असते, 100 प्रश्न असतात आणि यासाठी 2 तास वेळ असतो. आता प्रथम आपण परीक्षेचे स्वरूप कसं आहे ते स्वरूप समजून घेऊया. यामध्ये मुख्यत्वे करून 4 विषय दिलेले आहेत. त्या विषयाला 100 प्रश्न असतात आणि त्याला 200 गुण दिलेले असतात. पाहूया एक एक विषय. पहिला विषय आहे मराठी. यावरती आपल्याला 25 प्रश्न विचारले जातात 50 गुणासाठी आणि याचा दर्जा जो आहे तो 12वी पर्यंतचं लेवल किंवा दर्जा या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. दुसरा आहे इंग्रजी, याचे 25 प्रश्न असतात, गुण असतात 50 आणि हा पदवी लेवल पर्यंतचा विषय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. तिसरा विषय आहे सामान्य ज्ञान, यासाठी 25 प्रश्न असतात 50 गुणासाठी आणि याचं लेवल देखील पदवी लेवल पर्यंतचे प्रश्न या ठिकाणी विचारले जातात. चौथा विषय आहे अंकगणित, यामध्ये देखील प्रश्न संख्या 25 असते, गुण 50 असतात आणि याचा दर्जा देखील पदवी लेवलचा ठेवण्यात आलेला आहे. असे एकूण 100 प्रश्न असतात 200 गुणासाठी आणि हे सर्व प्रश्न सोडवण्यासाठी आपल्याला 2 तास एवढा वेळ असतो. या पद्धतीने ही परीक्षा घेतली जाते. त्यानंतर आता प्रत्येक विषयाचा अभ्यासक्रम कसा कसा आहे, मराठी विषयात काय आहे, इंग्रजी विषयामध्ये कोणकोणते प्रश्न विचारले जातात त्याविषयीची आपण माहिती पाहूया. मित्रांनो, मी आतापर्यंत आलेले सर्व तलाठी परीक्षेचे पेपर अभ्यासले आहेत, त्या परीक्षेमध्ये विचारलेले प्रश्न आणि त्यानुसार जो अभ्यासक्रम असू शकतो याविषयीची शक्यता या ठिकाणी नमूद करण्यात आलेली आहे. या व्यतिरिक्त इतरही प्रश्न असू शकतात. प्रथम आपण मराठी विषयाचा अभ्यासक्रम पाहूया. यामध्ये समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, काळ व त्याचे प्रकार, शब्दाचे प्रकार, नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद, विशेषण अशा पद्धतीचे वेगवेगळे शब्दांचे प्रकार आणि त्यावर आधारित प्रश्न असू शकतात. विभक्ती, संधी व संधीचे प्रकार, म्हणी, वाक्यरचनेचे प्रकार, त्यानंतर वाक्यप्रचार व त्याचा अर्थ, शब्द समूहाबद्दल एक शब्द, अशा पद्धतीचे व्याकरणातील घटक आणि त्यावर आधारित प्रश्न आतापर्यंत विचारलेले आहेत आणि यापुढेही यावरतीच प्रश्न विचारले जातील. त्यानंतर पुढचा विषय येतो इंग्रजी. या इंग्रजी विषयामध्ये शब्दसंपत्ती, समानार्थी, विरुद्धार्थी, काळ व त्याचे प्रकार, क्वेश्चन टॅग, वर्ब, त्यानंतर एखाद्या वाक्यात आलेला वाक्यातील चूक आपल्याला ओळखता येते का ते पाहिलं जातं. त्यानंतर पॅसेजवरील प्रश्न, स्पेलिंग असेल, वाक्यरचना असेल, अनेक शब्दासाठी एक शब्द असेल, असे वेगवेगळे घटक या इंग्रजी विषयामध्ये येतात आणि या घटकावर आधारित प्रश्न तलाठी परीक्षेमध्ये विचारले जातात.
पुढचा घटक आहे गणित आणि बुद्धिमत्ता. यामध्ये अंकगणित, बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, काळ, काम, वेग, सरासरी, चलन, मापनातील परिमाणे, घड्याळ, वय व त्यावरील प्रश्न, अंकमालिका, वेगळा शब्द व अंक ओळखणे, समसंबंध, अंकाक्षर यावरील उदाहरणे, वाक्यावरून निष्कर्ष काढणे, वेन आकृती अशा पद्धतीचे घटक गणित आणि बुद्धिमत्ता यामध्ये असतात आणि या घटकावरच आधारित 25 प्रश्न तलाठी परीक्षेमध्ये विचारले जातात. आपल्याला या प्रत्येक घटकावर अभ्यास करायचा आहे. त्यासंबंधीची उदाहरण असतील ते उदाहरण आपल्याला सोडवावे लागतील आणि त्याचा भरपूर सराव केल्यानंतर आपल्याला अंकगणित आणि बुद्धिमत्ता यामध्ये असणारे 25 पैकी 25 प्रश्न चे गुण आपल्याला मिळू शकतात. सामान्य ज्ञान यामध्ये साधारणपणे महाराष्ट्राचा व भारताचा भूगोल, पंचायत राज व्यवस्था, राज्यघटना, भारतीय संस्कृती, नागरिकशास्त्र, रसायनशास्त्र, जीवशास्त्र, महाराष्ट्रातील समाजसुधारक व त्यांचे कार्य, भारताच्या शेजारील देश त्यासंबंधीची माहिती, चालू घडामोडी ज्यामध्ये राजकीय असतील, सामाजिक असतील, आर्थिक, क्रीडा, मनोरंजन यावरील आधारित प्रश्न या सामान्य ज्ञान या विषयामध्ये विचारले जातात. अशा पद्धतीने तलाठी भरतीचा हा अभ्यासक्रम आहे. विषयनिहाय त्यामध्ये येणारे घटक या ठिकाणी आहेत. हे सर्व घटक मी आतापर्यंत जेवढे पेपर झाले आणि त्या पेपरमध्ये आलेले जे प्रश्न आहेत त्या प्रश्नावरून घेतलेले आहेत. त्यानंतर आता तलाठी परीक्षेकरता कोणती पुस्तके वापरावी याविषयीची आपण माहिती पाहूया. मित्रांनो, ही माहिती जी मला पुस्तके सांगितलेली आहे ती माझ्या मित्राने, ज्यांनी या परीक्षेचा अभ्यास करून, या पेपरचा अभ्यास करून ज्यांनी परीक्षेमध्ये यश संपादन केलं अशा मित्राचं मी यासाठी मदत घेतली, त्यांनी सांगितलेले आहेत ही पुस्तकं. या व्यतिरिक्त आपल्याला वाटत असेल तर एखादं पुस्तक चांगलं आहे तर आपण या व्हिडिओच्या खाली कमेंट करून मला कळवू शकता. त्याचबरोबर जर त्याची लिंक देता आली तर आपण ती देखील या व्हिडिओच्या खाली आपण कळवू शकता. यामध्ये काही महत्त्वाची पुस्तके आपण पाहणार आहोत. यामध्ये पहिलं आहे के सागरचं संपूर्ण talathi bharti परीक्षा 2019 महाभरती असे हे पुस्तक आहे. 375 रुपयाला हे अमेझॉन वरती उपलब्ध आहे. त्यानंतर ज्ञानदीप प्रकाशनाचं सुधारित आवृत्ती वर्गीकृत प्रश्नसंच हा देखील चांगला आहे. हे दोन पुस्तक आहेत. त्यानंतर फास्ट्रॅकचं तलाठी 101 प्रश्नपत्रिका संच हा एक पुस्तक चांगला आहे. त्याचबरोबर विद्याभारतीचं संपूर्ण तलाठी लेखी परीक्षा मार्गदर्शन स्वामी सरांचं हे पुस्तक हे देखील चांगलं आहे. त्यानंतर हिस्ट्री अँड पॉलिटिकल सायन्स इतिहास आणि नागरिकशास्त्र मेघना जाधव यांचं इतिहास आणि पॉलिटिकल सायन्स यासाठी नागरिकशास्त्र यासाठी चांगलं पुस्तक आहे, ते आपण प्रिफर करू शकता. त्यानंतर मराठीसाठी यांचं मोरा वाळंबे यांचं पुस्तक खूप छान आहे. मराठी व्याकरणासाठी आपल्याला हे एक पुस्तक खूप मदत करणार आहे. त्याचबरोबर बालासाहेब शिंदे यांचं परिपूर्ण मराठी व्याकरण हे देखील पुस्तक आपण वापरू शकता. या दोन्हीपैकी कोणत्याही एका पुस्तकाचा अभ्यास करून मराठी विषयाचे येणारे प्रश्न आपण अगदी सहजरित्या सोडवू शकता. पुढचा प्रश्न तो महाराष्ट्र समग्र इतिहास हा डॉक्टर अनिल कठारे यांचं हे पुस्तक आहे, 475 रुपयाला, ज्यामध्ये आपल्याला भारताचा इतिहास आणि या संबंधीचे जे वेगवेगळे प्रश्न आहेत त्याची सर्व माहिती या पुस्तकामध्ये आपल्याला पाहता येईल. त्यामुळे हे एक पुस्तक चांगलं आहे. त्याचबरोबर महाराष्ट्राचा भूगोल हे पुस्तक चांगलं आहे भूगोलाच्या अभ्यासासाठी. त्याचबरोबर भारताची राज्यघटना आणि प्रशासन हे पुस्तक आपण वाचू शकता. आणि इंग्रजीसाठी बालासाहेब शिंदे यांचं इंग्रजी व्याकरण, संपूर्ण इंग्रजी व्याकरण हे पुस्तक या ठिकाणी आहे, ते देखील आपण इंग्रजीसाठी प्रिपेअर करू शकता. बुद्धिमत्तेसाठी आधी आपण प्रमोद चौगुले सरांचं बुद्धिमत्ता चाचणी हे पुस्तक चांगलं आहे, त्यातून आपला बुद्धिमत्तेचे जे प्रश्न आहेत त्याचा संपूर्ण सराव या ठिकाणी होऊ शकतो. त्यानंतर गणितासाठी संपूर्ण गणित हे पुस्तक आपल्याला चांगलं आहे, राणे पंढरीनाथ राणे सरांचे पुस्तक आहे, आपण हे पुस्तक वापरू शकता. आता इंग्रजीसाठी हायस्कूल इंग्लिश ग्रामर हे पुस्तक आहे राव यांचं, हे देखील इंग्रजीच्या अभ्यासासाठी आपण वापरू शकता. अशा पद्धतीने जर आपण या अगोदर काही पुस्तक घेतली असतील आणि आपल्याला जर वाटत असेल की यामधून आपला परिपूर्ण अभ्यास झाला नाही तर आपण हे पुस्तके घेऊ शकता. आता पुस्तक झाली, परीक्षेचं स्वरूप कळलं, त्यानंतर आता अभ्यास कसा करायचा, अभ्यासाचं नियोजन कसं करायचं ते आपण पाहूया. साधारणपणे आपल्याला आठवड्याचे वार आहेत 7 आणि आपल्याला जे विषय आहेत ते विषय 4 मुख्य विषय आहेत, त्याचं नियोजन कशा पद्धतीने करायचं आहे ते पाहूया. आपण सोमवारी मराठी आणि इंग्रजी या 2 विषयाचा प्रत्येकी 3-3 तास म्हणजे 6 तास अभ्यास दिवसातून करायचा आहे. 6 तास एवढ्यासाठी मित्रांनो की या बऱ्याच दिवसानंतर या भरतीमध्ये बरेच उमेदवार सहभागी झालेले आहेत, UNPS, MPSC, UPSC, त्याचबरोबर इतर स्पर्धा परीक्षा देणारे उमेदवार देखील सध्या रिलॅक्स आहेत, त्यांचा भरपूर अभ्यास आहे. त्यांच्याशी जर आपल्याला स्पर्धा करायची असेल तर आपल्याला किमान दिवसातून 6 तास अभ्यास करणं गरजेचं आहे. त्यामुळे किमान 6 तास अभ्यास आपण दररोज करायचा आहे, त्याचबरोबर तेवढाच सराव करणं ही गरजेचं आहे. आता हे अभ्यासाचं नियोजन, सोमवारी आपण मराठी आणि इंग्रजी विषय घ्यायचा आहे, मंगळवारी सामान्य ज्ञान आणि अंकगणित या 3 विषयाचा अभ्यास आपण करायचा आहे, बुधवारी परत मराठी आणि इंग्रजी या विषयाचा अभ्यास करायचा आहे, गुरुवारी सामान्य ज्ञान आणि अंकगणित या विषयाचा प्रत्येकी 3 तास अभ्यास कोणत्याही परिस्थितीमध्ये करायचा म्हणजे करायचाच आहे. आपण मग त्यामध्ये सकाळी 2 तास घेऊ शकता, त्यानंतर नाश्ता वगैरे करून 1-2 तास घेऊ शकता, दुपारच्या वेळेस किंवा संध्याकाळी 2-3 तास करू शकता. अशा पद्धतीने आपण नियोजन करायचं आहे, टाइम टेबल बनवायचं आहे आणि त्यानुसार आपण अभ्यास करायचा आहे. त्यानंतर शुक्रवार आपल्याकडे राहतो, शुक्रवारी प्रश्नपत्रिका सोडवणे, सराव करणे या गोष्टी करायच्या आहेत. शुक्रवारी जेवढा आपण घटक वाचलेला आहे त्यावरती प्रश्न असतील, त्याच्या किमान 3 प्रश्नपत्रिका आपण त्या दिवशी सोडवायच्या आहेत, त्या चेक करायच्या आहेत. आणि शनिवारी मित्रांनो आठवड्यात केलेला अभ्यास, त्याच्या नोट्स काढणे, प्रश्नपत्रिका सोडवणे, मागील प्रश्नाचा सराव करणे या गोष्टीसाठी आपण ठेवायचे आहेत. आणि राहिला रविवार, या ठिकाणी मी रविवार घेतलेला नाहीये, कारण रविवारी हा एक पूर्ण दिवस आपल्याला आठवड्यात जेवढ्या जेवढ्या आपण नोट्स काढल्या असतील, जेवढ्या प्रश्नपत्रिका सोडवल्या असतील, त्या सर्व गोष्टीची उजळणी आपल्याला रविवारी करायची आहे. त्यामुळे हा रविवार मी राखून ठेवलेला आहे. कोणत्याही परिस्थितीमध्ये आठवड्यामध्ये जेवढं आपण वाचन केलं असेल, जेवढ्या नोट्स काढल्या असतील, जेवढ्या प्रश्नपत्रिका सोडवल्या असतील, त्या सर्वांची रिव्हिजन आपण रविवारी करायची आहे. दररोज येणारे वर्तमानपत्र आपण वाचन करायचं आहे, त्यासाठी आपण सकाळचे 30 मिनिट देऊ शकता. आणि महत्त्वाची गोष्ट, आपण ज्या जिल्ह्याचा फॉर्म भरणार आहात त्या जिल्ह्याची संपूर्ण माहिती आपण जाणून घ्यायची आहे. त्यासाठी त्या जिल्ह्याचा इतिहास, त्या जिल्ह्या भौगोलिक परिस्थिती असेल, त्या जिल्ह्याचे पालकमंत्री असेल, अशा सर्व गोष्टी ज्या आहेत त्या आपण वाचून घ्यायच्या आहे, त्याचा पूर्ण अभ्यास करायचा आहे. या सर्व गोष्टी करण्याबरोबरच आपल्या चॅनलवर येणाऱ्या दररोज एक वेगळी प्रश्नपत्रिका येते, ती प्रश्नपत्रिका देखील आपण सोडवायची आहे. अशा पद्धतीने मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये तलाठी परीक्षेचा अभ्यासक्रम, त्यासाठी लागणारी पुस्तके कोणती वापरावीत, अभ्यास कसा करावा, या सर्व गोष्टीचा विचार आजच्या व्हिडिओमध्ये केलेला आहे. आशा करतो आपल्याला या गोष्टी आवडल्या असतील. याविषयी आपले काय मत आहे ते आपण या व्हिडिओच्या खाली कमेंट करून कळवू शकता. त्याचबरोबर आपल्याला कोणतं पुस्तक अधिक आवडतं, अधिक चांगलं आहे ते देखील या व्हिडिओच्या खाली कमेंट करून मला कळवू शकता. व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ नियमित मिळवण्यासाठी Sakal Marathi हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून समोरच्या बेलवर क्लिक करा. भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासह. धन्यवाद.